Everyone, hello, मी Shivani, Shivani's audio book and vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर एव्हरीवन, आज मी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे. तुम्हाला टायटल आणि थंबनेल पाहून कळलं असेल. उन्हाळ्यात तरुण आणि तेजस्वी त्वचा मिळवण्यासाठी ट्राय करून बघा हे नॅचरल एक्स्ट्रॅक्ट असणारे बेस्ट bodylotion. आज मी तुमच्यासाठी काही बेस्ट अँड नॅचरल एक्स्ट्रॅक्ट असणाऱ्या स्किन मॉइश्चरायझरविषयी माहिती घेऊन आली आहे. हे मॉइश्चरायझर उन्हाळ्यात वापरण्यासाठी अगदी सुटेबल आहे आणि यांच्या वापराने तुमची त्वचा ही हायड्रेटेड होण्यास मदत करते. आणि यापैकी काही bodylotion असे आहेत, म्हणजे जे मी सांगणार आहे <clears throat> की ते केवळ नैसर्गिक घटकच त्यामध्ये समाविष्ट आहे. चला तर मग या विषयावर आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. उन्हाळा सुरू झालेला आहे, ठीक आहे. वाढत्या उन्हात आपण आपल्या त्वचेची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. सामान्यतः आपल्या सर्वांचाच असा समज असतो की आपल्या त्वचेला हायड्रेट आणि मॉइश्चराईज ठेवण्याची गरज केवळ हिवाळ्यातच असते, परंतु उन्हाळ्यात देखील आपल्या स्किनमधील ओलावा टिकवून ठेवण्यासाठी तिला मॉइश्चराईज करणे तितकेच आवश्यक आहे. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी काही बेस्ट क्वालिटीचे bodylotion for summer घेऊन आली आहे. हे SPF protection देणारे bodylotion असून तुमच्या त्वचेला हानिकारक UV रेजपासून सुरक्षित ठेवण्यास मदत करते. सो हा जो आहे bodylotion, हा 4.5 स्टार इतकी युजर रेटिंग मिळालेला बेस्ट bodylotion आहे. यामध्ये SPF 15 समावले आहे आणि हा bodylotion स्त्रिया आणि पुरुष दोघांसाठी सुटेबल असून याचा वापर सर्व प्रकारच्या स्किन टाईपसाठी करता येऊ शकतो. यामध्ये ॲलोवेराचे प्रोटेक्शन आणि नैसर्गिक गुण समावले आहे. या bodylotion for summerचे हायड्रेशन दीर्घकाळ टिकून राहते. नेक्स्ट आहे Wow Skin Science aloe vera bodylotion. हा मिनरल ऑइल, पॅराबेन आणि इतर हानिकारक केमिकल्सपासून मुक्त असा बेस्ट ॲलोवेरा bodylotion आहे. यामध्ये ॲलोवेरा आणि इतर अनेक मॉइश्चरायझिंग घटक समाविष्ट आहे आणि या बॉडी लोशनमध्ये हायलुरॉनिक ॲसिड देखील समाविष्ट आहे. यात anti ageing and hydration properties पाहायला मिळतात. तुमच्या स्किनला अधिक उत्तम बनवण्यासाठी हे घटक लाभदायक आहे. नेक्स्ट आहे VLCC almond हनी bodylotion. हा 750 मिलीमीटरचा bodylotion आणि मॉइश्चरायझर आहे. यामध्ये मध, बदाम, व्हीट जर्म आणि मेथीचे एक्स्ट्रॅक्ट समावले आहे. या बॉडी लोशनमध्ये SPF 15चे UVA and ultraviolet B protection मिळते आणि हा एक organic and paraben free bodylotion आहे. यासोबत पंप डिस्पेन्सर दिलेला आहे. या bodylotion for summerच्या वापराने तुमच्या त्वचेला लवचिकता वाढण्यास मदत मिळते. नेक्स्ट आहे Parachute advance refresh bodylotion. हा ॲडव्हान्स पॅराशूट bodylotion आहे. हा 400 मिलीमीटरचा bodylotion mint extractor and pure कोकोनटपासून तयार करण्यात आलेला आहे. यामुळे तुमच्या बॉडीला हायड्रेट करून तिला थंडावा देखील मिळवून देईल आणि यामध्ये डबल स्किन प्रोटेक्शन मिळते अँड या नॉन ग्रीसी बॉडी लोशनमधील नॅचरल मॉइश्चरायझर तुमच्या त्वचेत खोलवर जाऊन तिला पोषण मिळवून देते. नेक्स्ट आहे Vaseline intensive care bodylotion. ह्या स्त्रिया आणि पुरुष दोघांसाठी असा bodylotion आहे. ड्राय स्किनपासून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही वॅसलीन बॉडीचा वापर करू शकता आणि हा मॉइश्चरायझर उन्हाळ्यात वापरण्यासाठी अगदी परफेक्ट आहे. याच्या वापराने त्वचा तेलकट होत नाही, तसेच स्किनला ग्लो, तसेच जो स्किनचा जो ग्लो आहे त्वचेचा तो टिकूनसुद्धा राहतो. हा बॉडी लोशन त्वचेच्या 5 लेअर आतपर्यंत जाऊन तिला पोषण मिळवून देतो. याला युजर्सद्वारे 4.5 स्टार रेटिंग देण्यात आलेली आहे. सो डिस्क्लेमर, हा लेख MTच्या पत्रकारांनी लिहिलेला नाही. हा लेख लिहून होईपर्यंत ही उत्पादने ॲमेझॉनवर उपलब्ध होती. सो एव्हरीवन, हा मला काही स्पॉन्सर वगैरे काही नाही आहे. इथली मला माहिती खूप आवडली आणि खूप सुंदर अँड एकदम बढिया माहिती दिलेली होती. होप सो तुम्हाला या पाचमधलं जेही योग्य वाटलं ते तुम्ही bodylotion use करू शकता. होप सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.